टोटली.
अहो, ते काढले नाहीत. मी त्या दिवशी भेटले राजपूत
अहो, ते
रोज रोज तेच
साहेबांना.
ते आपण
2
सांगता तुम्ही, 8
काय,
आठवड्यापूर्वी झाला, ते बोलले
दिवसात पडेल, 2 दिवसात पडेल
अहो ते
क्लिअर झालेलं आहे.
असं ते
टिकायचे काही एक दोन नाहीत ना.
मग
ते ना.
अहो साहेब, पण ते रोजच आहे. पहिल्या दिवसापासून तुम्हाला सांगितलं, नियमाने खरेदी होती का?
रोजच चाललंय तुमचा, रोज रोज पडतले. तुम्ही एक दिवसात गोडाऊन भरता.
इकडे बघा, खरेदी काहीतरी टायमिंग मध्ये असते.
हम्म, हम्म,
तुम्ही 10-10 पावत्यांचा शेतकऱ्याला शेड्यूल सांगितला आणि जे आले त्यांचे रात्री 1-1 वाजेपर्यंत गोडाऊन भरले.
हम्म. कोणाचे?
सुलत्तरचा गोडाऊन एका दिवसात भरला.
हां हां. मग किलो तर जे भरलं.
पहिल्या दिवसाचा पण आमचा गोंधळ होता, शेतकऱ्याला माहित नाही.
हां हां
आणि त्यावेळेला तुम्ही आला, आम्हाला काय बोलता तर तुमच्यावर शेतकऱ्यावर FIR दाखल करतो.
हां. मग कोणा काम हे बघा, शेतकऱ्यावरती FIR दाखल करून हां.
हा, इकडे बघा, आणि जो बोगस माणूस आहे त्याच्यावर तुम्ही काय केला का? बोगस याच्यावर. आणि वरून बोलता आवाज वाढून बोल नका, हे नका. आज एक विचार करा, मी 2 महिन्यापूर्वी भात टाकला, माझी पावती आली, मला शासकीय योजनेतून ट्रॅक्टरचा एक अवजार मिळाला, पण ते पैसे नसल्यामुळे ते गेलं.
हम्म, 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 हम्म.
ते 40,000 रुपये भरून मिळणार का? शेतकरी भात कशासाठी टाकतो?
नाही, बरोबर.
आज आमचा भात इकडे बघा, भाजीपाला पिकला पाहिजे, हे झालं पाहिजे.
तुमचं हे बघा, हे बघा, माझं काय म्हणणं आहे, एक तुम्ही ऐका पहिले माझं काय म्हणणं आहे, तुमचं म्हणणं सगळं रास्त आहे, समत आहे, पण जे लोकांनी बोगस टाकलेलं आहे ते शोधणं काय आमचं आहे.
हा हा हा.
त्याच्यामधून चुकीचं पेमेंट नाही झालं पाहिजे आणि जे चोर आहेत ते सापडले पाहिजे. नुसतं सरांचं पेमेंट सोडून उपयोग नाही ना.
अहो अहो पण कधी
पहिली गोष्ट कसं काय चोर काय
तुम्ही
पहिल्या चोरांना तुम्ही हे केलं ना, कोण
सांगा, मला ऐका, चोर काय सांगू मग
अहो इकडे बघा,
तुम्ही साथीदार आहेत.
हे बघा, ही कोण सांगत असतं हे तुमचं म्हणून चुकीचं एकदम सांगतो तुम्हाला.
उंदराला मांजर जर साक्षी असली तर उंदीर काय करणार आहे?
हे असं कोणाला आरोप करायचे नसतात तुम्हाला.
इकडे बघा, या माणसाने मी पहिल्या दिवसापासून सांगितलं खरेदी नियमात झाली पाहिजे.
मला एक सांगा, एक मिनिट, एक मिनिट, मला एक सांगा, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
झाली का नियमात खरेदी?
सर्व खरेदी नियमामध्ये आहे.
हा
तुमच्याच काही शेतकरी बांधवांनी सातबारा दिले आहेत व्यापाऱ्यांना.
हा हा
हां, तुमच्या जर शेतामध्ये धारणं चाललेलं नाही, तुम्ही सायबर कॅफेवर जायचं, सातबारा एडिट करून आणायचा, 23-24ची नोंद घालून आणायची, बरोबर?
हा हा.
ओके. आणि सातबाऱ्यावरती ऐका ना, ऐका ना, मी बोलतो ना.
पण ते एडिट केलं त्यांना हे करा ना तुम्ही.
तर आणायचे, बरोबर. सातबारे कोणाच्या? शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्याचे कोणाचे नाही. मग याला पहिला जवळपास शेतकरी होतो पहिला, की तुम्ही तर काल दिला, बरोबर. मग त्याची आपली शोध सुरू आहे. आपलं काम परिपूर्ण झालेलं आहे आता टोटली. जे ओरिजिनल आहे त्याच्या आपण लोक बाजूला काढलेले आहेत. जे बोगस, ऐका ना, जे
नाही, मी काय म्हणतो आता
अहो साहेब,
बोगस आहेत,
बाकीचं जाऊ द्या,
दोन मिनिटं.
ऐका ऐका, एक मिनिट, ऐका पहिले.
बाकीचं जाऊ द्या.
जे बोगस आहेत, जे बोगस आहेत ते
तुम्ही एकदाच सांगा, ऐका एक मिनिट.
बोगस आहेत ना, ते 100 रुपयाचे 200 रुपये केले
बाजूला काढलेले आहेत, त्यांचे पेमेंट सोमवार सुरू होणार आहेत. आणि जे बोगस आहेत त्यांचे आपण तक्रार पोलिसांना देणार आहे.
व्यापाऱ्यांना. त्यांचे तुम्हाला पैसे नसतील आले म्हणून तुम्ही
हा नाही,
संपला विषय.
आम्हाला रखडवलंय.
ते जे बोगस आहेत ना त्याची तुम्ही यादी काढा,
नाही नाही, पूर्णतः
100%.
पण ज्यांचं पैसे आहेत
यंत्रणा कशी आहे माहिती आहे का
100 रुपये केले,
ना भाई, आता जो शेतकरी
काका? ही
त्यांचे पैसे नाही आले नाही
आहे, जो
यंत्रणा अशी आहे का
म्हणून आपल्याला रखडवले.
रिअल शेतकरी आहे तोच येतो इथं.
शेतकरी आज वेटीस धरला तर शेतकरी
जो रिअल शेतकरी,
बरोबर, 100%.
भात ठेवणार नाही, म्हणजे व्यापाऱ्याचीच मजा आहे.
व्यापारी, ऐका एक मिनिट, आता मी जर व्यापारी आहे, माझा शेतकरी तो याला मोकला नाही इथं, तू तुझी
मग पुढच्या वर्षी तुम्ही 1300 रुपयाचाच भात दिला पाहिजे.
नाही, बरोबर
झक मार तिकडे, तो तुझा बघ.
ऐका ना, ऐका.
बरोबर.
अहो आज 3 महिने झालं भाजीपाल्याची काय परिस्थिती आमची, व्याजाने पैसे उचलून भाजीपाला
मग तुम्ही सांगा, जो रिअल शेतकरी तो फेऱ्या मारतो, कारण काय माहिती का, याला आता गरज आहे.
एका एकाने बोला, एका एकाने बोला.
समजा
ऐका एक मिनिट,
आज 1 रुपया मिळाला नाही.
मी काय म्हणतो, ऐका ना एक मिनिट. हा गोंधळ दिवसभर चालला तर त्यांची कामं होणार नाही.
शेतीतून काय करतो माहिती का?
ते पावलेले आहेत तर ते
हा, सध्या
साहेब.
2 दिवसात सोमवारी सोनं काम होणार आहे.
माझं काय म्हणणं आहे का, आता मला काय म्हणणं आहे, थांबा एक मिनिट, एक
आपण त्यांच्या भोवती जर गोल केला तर कामं होणार नाही.
अहो, गोंधळ काय सांगता?
एक मिनिट, मी बोलतो.
काका, गोंधळ नाही, गोंधळ घातला नाही तर तुम्हाला कोणी उभा करणार नाही.
हो, माझं काय, हो, 2 मिनिटं, मी काय म्हणतोय,
आहुती दिलेली आहे.
मी काय म्हणतोय, ज्यांच्या पावत्या बोगस आहेत त्यांच्या त्यांना हेच पाहिजे.
हा, बोला. पावत्या कोणी दिल्या?
आता परत किती बोगस पावत्या निघाल्या साहेब, ऐका ना.
त्यांचं म्हणणं काय आहे की जे जनशक्ती आहेत ते आक्रोश करतील त्यांच्याबरोबर आमचं पेमेंट होणार. ऐका.
बरोबर आहे, ठीक आहे. पण तुम्ही ते समजलं कसं तुम्हाला हे बोगस आहे ते?
नमस्कार सर्वांना. प्रादेशिक व्यवस्थापक योगेश पाटील.
साहेब, तुमचा हुद्दा आणि नाव सांगा ना पुन्हा.
योगेश पाटील, प्रादेशिक व्यवस्थापक. आता मी मगासपासून ऐकतो सगळं. एक अजून एक तुम्हाला आतापर्यंत थांबलात, अजून एक 8 दिवसाची तुम्हाला.
अजिबात नाही, 8 दिवस अजिबात
रोज रोज आठ दिवस.
मरण्याच्या वाटेवर पाहता का तुम्ही?
अजिबात.
अहो, शेतकऱ्याला अजून म्हणजे तुम्हाला व्यापारी चालवायचे.
दिवस पण लागणार नाही, मॅक्झिमम सांगितलं.
अजिबात सांगू. अहो, मी ऐका एक मिनिट, मी 15
ऐका एक मिनिट, राजपूत साहेब
राजपूत साहेबांना सांगा किती आम्ही फॉलोअप घेतलाय. आम्ही काय कोण दलाल आहेत का, व्यापारी आहेत का?
मी बोललो शेतकरी येणार आहेत, मी मागे शेतकरी येणार हे तर कमी आले, सगळे शेतकरी येणार होते.
साहेब पण काय बोलतात, खोट्या पावत्यावाल्यांचे पैसे म्हणजे आम्ही शेतकरी खरी असून फेऱ्या मारून
आणि बोलून घेऊ. मी अगोदर त्यांना सांगितलं शेतकरी, मी पावत्या पण त्यांना पाठवल्या.
तुम्ही चेक करा ना सगळ्यांच्या पावत्या आणि कडी कशी ना खोटी कशी.
जे लोक आपल्या इथे आहेत ना, त्यांनी सर्वांच्या बरोबर आहे. हा, तुम्हाला जे तुम्ही आले चेक केलं पावत्या बरोबर आहे बस.
हो ना, जे येत नाही त्यांना काहीच नाही का मग. हो ना.
शेतकरी भात का विकतो माहिती का?
त्याला काहीतरी अडचणी आहेत.
दरवर्षी त्यांचा कसं भातावर अवलंबून असतं.
अहो, पुढल्या वर्षी आहे ना शेतकऱ्याला भातच राहणार नाही. शेतकरी काय करणार आहे? 3-3 महिने थांबायला कोणाला आहे?
माझी पण शेती आहे.
अहो,
सगळं मला मान्य आहे. तुम्ही आता हे सांगतो, आता आपलं हे फक्त चरीव बद्दलचाच हा विषय आहे. बाकी तुम्ही बघितलं असेल किंवा मी आता पडले का नाही, पडले का नाही सांगा मला, पडले का नाही?
अहो, बाकीचा भात तर तसंच पैसे पडतो बाकी
फक्त इथला प्रॉब्लेम झाल्यामुळे आपण ते
इथे पण इथे नसतं.
अहो, पण 2 महिने तेच सांगणं चाललंय अहो साहेब, आता या बाबाला आठवड्याला 10,000 रुपये खर्च आहे, त्यांनी भात टाकलाय दवाखान्याचा.
अहो, 1 तारखेची पावती आहे आमची, एक तारखेची, दोनची. अरे पैसे
परिस्थिती बघा, हे बघा, या अशी माणसं आणायला लागल्यात. या बाबाचं हे बघा, इकडे बघा. हो हो साहेब, इकडे इकडे या बाबाची परिस्थिती बघा, आजाद हे बघा, दवाखाना चालू आहे, दवाखान्याला पैसे नाही, तर स्वतःचा भात देऊन अजून काही व्याजी पैसे. हो साहेब, हे पण दिसू द्या.
100% जेवढं आहे जेवढं लवकर करता येईल.
जेवढं कसं माहिती आहे का, प्रॉब्लेम चालू आहे का ते बघा, त्याच्या उतारणीवर शेतकऱ्याचा चालतंय. आणि इथं काय बलाढ्य नाही, व्यापाऱ्यांचा काय आहे, त्यांचे पैसे गेले त्यांना फरक नाही पडणार, ते या वर्षी नाही पुढल्या वर्षी कमवतील.
तुम्ही सांगू शकाल ना?
अहो, ही सगळी व्यापारी लॉबी आहे. गोंधळ झाला का हे शेतकरी घाबरतो, तो पुढच्या वर्षी भात ठेवणार नाही.
आम्हाला काय कल्पना आहे?
आता प्रत्येक शेतकऱ्याला काय वाटतंय, कायला भात ठेवू, ही जर परिस्थिती आहे, 3 महिने पैसे जर नाही मिळत, हा? व्याजी पैसे तरी कोण देणार आहे?
तुम्ही सगळं तसं होणार नाही. आतापर्यंत झालं, तुम्ही बघितलं असेल 72 तासात ते पैसे आलेले आहेत सगळ्यांचे. फक्त आपल्या या केंद्राचा असा विषय झाला, त्याच्यामुळे आपण ती एक
तुम्ही चार चार गोडाऊन
चार गोडाऊन भरतो समजायला पाहिजे. चार गोडाऊन भरली आणि प्रत्येक गोडाऊन आहे ना, सकाळी चालू झाला आणि रात्री 1ला गोडाऊन बंद झाला. हा, 1 वाजेपर्यंत आहे. आणि पहिली गोष्ट, कोणाचं वजन केलंय का हे तरी विचारलं का साहेबांनी? साहेबांना तीन टाइम आम्ही सांगितलं, जे भात आलेला काट्यावर टाकला का, आली गाडी लागली, खाली केली, झाला, निघला, गेला. फक्त हा.
तुम्ही आता इथे असं म्हणता, बरोबर? तुमच्या लोकांनी माझ्या काय तक्रार केल्या की आमचा भात जो आलेला आहे त्याचा तुम्ही तो घ्यावा, बरोबर?
काय अहो, पण तुम्ही नियमाने 10-10 शेतकरी बोलवा ना. पण काय केलं, व्यापाऱ्याच्या 10-10 गाड्या दिसतात, शेतकरी कसा काय दारा धरणार आहे?
बरोबर ना?
हा.
हा, मग तुम्ही तक्रार का बरं घेतला होता मालकाकडे?
अहो, पहिल्या दिवसापासून तक्रार आहे ना आमची.
साहेब म्हणतात, पावतीमध्ये तुमच्या पावतीवर आम्ही शोधतो. पण आता बाकी सगळ्यांच्या खिशामध्ये, माझ्याकडे ही पावती आहे, पण याच्यात तुम्ही कुठे समजेल का इथल्यापैकी? तर हे
थोडा वेळ द्या त्यांना, तेवढा थोडा वेळ द्या. आता आपण दिवसभर बोलत बसतो, तर काम होणार नाही.
शासकीय भात खरेदीमध्ये शेतकऱ्यांना नाक त्रास झालेला आहे. आज 2 महिने झाले, 2 महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी खरोखर भात टाकूनही शेतकऱ्याला अजूनपर्यंत पैसे मिळत नाही. आज शेतकरी काय करणार आहे? आज अशी परिस्थिती, प्रत्येक शेतकऱ्यांनी व्याजी पैसे उचलले ते. आता हे आदिवासी महामंडळाच्या ऑफिसमध्ये आलो आम्ही, 15 दिवसामध्ये तीन टाइम फेऱ्या मारल्या. आदिवासी महामंडळाचे साहेब बोलतात आज होईल, उद्या होईल. शेतकऱ्यांनी किती वाट पाहायची, किती हे करायचं? आजपर्यंत पैसे पडले नाही. ते बोलतात का बोगस भात खरेदी झाली. आता बोगस भात खरेदीला जबाबदार कोण आहे? हा? बोगस भात खरेदी म्हणजे कसं आहे, तुम्ही नियमाने पाहून घेतला का नाही घेतला? आज शेतकऱ्यांना वेठीस धरला, याच्यामुळे काय होणार आहे का पुढच्या वेळेला शेतकरी थांबणारच नाही. म्हणजे शेतकरी संपवण्याचा प्रयत्न आहे याच्यामध्ये. कारण 2-2, 3-3 महिने शेतकऱ्याला थांबायला वेळ नाही. पिकलेला धान्य जर विकला, जर त्याचे दोन पैसे आले तर दुसऱ्या वेळेला शेतकऱ्याला काहीतरी दुसरं बागायती पीक लावता येईल, दोन पैसे मिळतील. आज शेतकऱ्याची अशी परिस्थिती तर त्याला 2 रुपये पण मिळू शकत नाही आणि स्वतःचा पावसाळी पिकवलेला भात आहे तो टाकून त्याचे 2 रुपये मिळत नाही. शासन दरबारी जर आला तर हे ऑफिसर लोक असं सांगतात आज मिळेल, उद्या मिळेल. याचा न्याय कुठे मिळणार आहे? याच्यासाठी आज आम्ही
बोला बोला.
आज माझी अशी परिस्थिती आहे, मला शासकीय एक अवजार मंजूर झालं होतं, भाताचे पैसे टाकले ते मिळतील आणि ते मी घेईल. आज असं झालं, त्याची मुदत संपली, 40,000 रुपयाचं अनुदान आहे तेही मिळू शकत नाही. म्हणजे एवढा आपला दुर्दैव आहे का शेतकऱ्यांनी भात पिकून दोन पैसे मिळून त्याची प्रगती होण्याच्या पेक्षा अधोगती आहे.
आज आपण इथं आल्यानंतर आपण काही लेखी निवेदन वगैरे दिलेलं आहे काय?
नाही, लेखी निवेदन आम्ही प्रत्येक वेळेला येतो. साहेब लोक काय सांगतात, आज होईल, उद्या होईल. आताही आम्ही तेच आहे. आता आमचा पुढचं असं आहे का 2 दिवसात जर नाही झालं तर 2 दिवसामध्ये आम्ही लेखी निवेदन देऊन सगळ्यात मोठं आंदोलन होणार आहे.
न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, mashalnewsnetwork.
Gajanan Umavane, चरीव.
चालेल, चालेल.
बरोबर आहे ना?
हा, बोला ना, बोला ना.
तुम्ही आता जे शेतकरी आलेले आहेत त्यांचं समाधान करण्यासाठी तुम्ही आता काय त्यांना आश्वासन देणार आहे?
हे बघा, आता काय झालं आहे, आता शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या खरोखर बरोबर आहे की त्यांचं आता हे मार्च एंडिंग आहे, त्यांच्या काय म्हणतात, सोसायटी आहे, त्यांचं उलटन पलटण वगैरे करायचं आहे, उलटन पलटन वगैरे त्यांचं देणं आहे, बरोबर आहे.
माईक हातात पकड.
बाकीचे आपल्या सर्व केंद्रांचे पेमेंट हे वेगळं झालेलं आहे. फक्त या जे चरवी केंद्र बाबतीत काय झालेलं आहे की हेमंत शिंदे यांनी अनियमितता केल्यामुळे काही गोष्टींसाठी आणि हा नाही केंद्रप्रमुख आणि प्लस गोदामपाल यांनी अनियमितता केल्यामुळे आपल्याला ते कळालं, आपण त्यापासून केंद्र बंद केलं. आणि त्याच्यामध्ये काय झालं आहे की काही पावत्या ह्या बोगस निघालेल्या आहेत, काही पावत्या म्हणजे भात न टाकताना काही पावत्या दिसून आल्या आहेत, त्यामुळे आपण ते पेमेंट थांबवलेलं होतं. आता त्याचं आपलं काम परिपूर्ण होत आलेलं आहे, 80% तरी पूर्ण. आता ते 20% काम राहिलेलं आहे, ह्या दोन आमचं परिपूर्ण होऊन जाणार आहे. आणि त्यानुसार आता आमचं केंद्र तपासणी सुरू आहे त्यापुढे. आणि सोमवार ते बुधवार, सोमवार, मंगळवार, बुधवार या 3 दिवसामध्ये आम्ही जे पेमेंट राहिलेलं आहे ओरिजिनल, आमचं कमीत कमी आता 8000 क्विंटलचं पेमेंट पेंडिंग ठेवलं आम्ही. ते आमचं व्हेरीफाय झाल्यानंतर सोमवार, मंगळवार, बुधवार या 3 दिवसामध्ये आम्ही पेमेंट सोडणार आहोत सर्व. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठली काळजी करू नये, त्यांचं पेमेंट कुठे जाणार नाही. फक्त माझी शेतकऱ्यांना एकच विनंती आहे, एकच विनंती आहे की तुम्ही जो भात घातलेला आहे त्याच्यामध्ये काही बोगस पावत्या आहेत, त्यांचं पेमेंट झालं नाही पाहिजे.
बरोबर. पण ते शोधाचं काम तुम्ही करा ना.
म्हणजे जे ज्यांनी हा, तर त्याच्या कामामुळे फक्त आम्हाला एवढी वेळ लागलेला आहे. तर तुमचं पेमेंट करण्यासाठी जी दिरंगाई लागली त्याबद्दल मी माफी मागतो माझ्या कार्यालयामार्फत.
साहेब, आणि ज्यांच्या बोगस पैसे पहिले निघाले त्याचा विषय काय होणार आहे?
झालं नंतर ज्यांचं पेमेंट, तुमचं पेमेंट पूर्ण झाल्यानंतर ज्यांचं पेमेंट झालेलं नाही ते सगळे बोगस आहेत, त्यांचं परिपूर्ण पावत्या, सिरियल नंबर प्रॉपर हे करून एकूण चारी पाच गोडाऊनला किती माल आहे त्याचा पूर्ण एक बेसिस डाटा तयार करून आम्ही सर्व माहिती पोलिसांना देणार आहोत. कारण कसं आहे, काहीतरी एक धातूर मातूर माहिती पोलिसांना देऊन त्याच्यानं काही होणार नाही. त्यामुळे परिपूर्ण चौकशी अंती पेमेंट करून जे उरलेले आहे त्यांचा पूर्ण पावत्या वगैरे करून ती तक्रार पोलिसांकडून देऊन पुढील मग पुढील होईल. फक्त माझी विनंती आहे, जे पेमेंट लेट झालं त्याला माफी मागतो मी. कारण कसं आहे की महामंडळाच्या वतीने माफी मागतो मी काही गोष्टींसाठी, की कसं आहे, ही आपली खरेदी ही तुमच्यासाठी जी खरेदी आहे.
सुरुवातीला बोगस मध्ये निघालेल्यांचं काय झालं?
फक्त मला सोमवार, मंगळवार, बुधवार 3 दिवसासाठी मला वेळ द्या.
साहेब, सुरुवातीला बोगस पावत्यांचे काही पैसे निघालेले आहेत.
पुढच्या मी काय म्हणतो, याची तसं नाही आहे, नुसतं पेमेंट नाही, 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 यांचं म्हणणं बरोबर आहे, यांचं म्हणणं बरोबर आहे.
ते
पण आपण चौकशी काय तुमचीच नाही करत आहे नुसतं. जेव्हापासून नोंदणी सुरू झालेली आहे, नोंदणीपासून तर आजपर्यंत जेवढ्यांनी भात टाकलेला आहे त्या त्यांची चौकशी होऊनच आपण ते पेमेंट सोडणार आहोत. म्हणून आपल्याला वेळ लागतोय. नुसतं आपल्याला तुम्ही आलेत आणि लोक तक्रारी करतील म्हणून पेमेंट सोडायचं नाही. दूध का दूध, पाणी पाणी होऊ दे.
ऐका ना साहेब, जर तुम्ही मंगळवार, बुधवार, मंगळवार, सोमवारी पैशांचं सांगितलंय व शेतकऱ्यांचे पैसे पडतील ना, जर शेतकऱ्यांचे पैसे पडले नाही
तोपर्यंत मग
पडतीलच ना.
तर तुम्हाला सांगतो का इथं
गुरुवारी आंदोलन होणार.
आमचा शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा
गुरुवारी आमचा
सोमवार, मंगळवार, बुधवार.
बुधवार.
फक्त एक करायचं की सोमवारी एवढे येण्यापेक्षा तुमचा एखादा असेल प्रतिनिधी, त्याला पाठवायचं.
दोघे जण.
बस, ठीक आहे, ओके. बस.
दोघे जण येऊ.
कसं आहे माहिती का, कारण की ज्यांचं पेमेंट पडलेलं नाहीत ना, त्यांना हेच पाहिजे. काय की त्यांना माहिती आहे, जेन्युअन जो ओरिजिनल शेतकरी तो मोर्चा काढणार आणि त्याच्याबद्दल त्यांच्या मोर्चामुळे हे ते पेमेंट करणार कोण? महामंडळ. त्याच्यामुळे आमचं पेमेंट होऊन जाणार.
पण मला साहेब, माझं एक म्हणणं आहे काय माहिती आहे का?
म्हणून आपल्याला ते करायचं नाही. तुमचं जे
तुमच्याकडे नावासकट आहे साहेब, बोगस.
तुम्हाला ऐका एक मिनिट, तुम्हाला सगळं माहिती आहे का व्यापारी कोण आहे आणि शेतकरी कोण आहे तुम्हाला तर माहिती आहे.
बोगस लोकांची नावं बी आहेत तुमच्याकडे. शेतकऱ्याला काय माहिती?
मी सांगतो, मला माहिती आहे स्वतः. मी इथे हजारो म्हणजे किती मला माहिती आहे.
तुम्हाला ठीक आहे.
2 वर्षापासून मी पाठपुरावा करतो. मागच्या वर्षी मी तक्रार केली होती, त्याच्यावर किती 18 किशोर पानसरे.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? हां.
मी मागच्या वर्षी तक्रार केली होती. मी कामगार अध्यक्ष आहे काँग्रेस कमिटीचा, शहापूर तालुका. मी मागच्या वर्षी तक्रार केली होती माझ्या पत्रावर आणि त्याच्यावर चौकशी करून मॅडम बनसोडे मॅडम यांनी तक्रार केली आणि FIR केला 18,000ची. मग ते अद्याप म्हणजे मोकट
मोकळेच फिरतात.
नाही, नाही.
म्हणजे ऐका नाही मिनिट, त्याही जवळजवळ 18 ते 20 कोटीचा भ्रष्टाचार केला.
तो विषय असा आहे की- नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
ऐका, शेतकऱ्यांच्या नावाने लुटला त्याही. याच्यात शेतकऱ्यांना एक रुपया फायदा नाही शेतकऱ्यांच्या नावा. आणि ह्या वर्षी तसाच झालाय. मग तुम्ही एवढं स्ट्रीट वागून जर असं होत असेल, ऐका नाही, जर स्ट्रीट वागून असं होत असेल, मग तुमची यंत्रणा करते काय? म्हणजे याचा अर्थ तुमचा वचक नाही का?
तुमचं म्हणणं बरोबर आहे.
व्यापाऱ्यांचे वचक नाही.
तुमची म्हणणं बरोबर आहे. याच्याविषयी असा एक विषय असा आहे याच्यामध्ये की मागच्या वर्षी आपली 4,18,000 खरेदी झाली, त्याच्यामध्ये आपण बराच प्रमाण माल नव्हता, आपण FIR केल्या. त्या FIR मध्ये तुम्ही म्हणतात की काही लोक आजही मोकाट फिरतायत. तर त्याच्यामध्ये कसं आहे की त्यांना त्यांना त्या केसमध्ये काही जणांना इंटरिम बेल आहे, म्हणजे कशी पुढच्या तारखेमध्ये बेल त्यांना त्यांना अजून पुरेपूर बेल मिळाली नाही म्हणून तुम्हाला ते दिसतात इथे झालं. दुसरी गोष्ट, मागच्या वर्षाच्या तुलनेमध्ये आजची खरेदी बघा. मागची खरेदी 4,28,000 होती, आजची खरेदी किती? 1,35,000. म्हणजे आपण खूप नियंत्रण मिळवलंय, जे बोगस होते आपण कमी करून टाकली, तरी सुद्धा आपले अजून प्रयत्न सुरू आहे. आणि आता जे हा प्रकार घडलेला आहे ते याच्यामध्ये तर जे दोषी आहेत ते आपण सोडणार नाही जाऊ. पहिला विषय. फक्त कसं आहे की त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आपल्याकडे परिपूर्ण पुरावे लागणार आहे. नुसता कसं आहे, आपण चौकशी करायची.
नाही, आमचा शेतकऱ्याचा म्हणणं काय माहिती का?
इतर केंद्रासारखी बेलोली केंद्राला पण खरेदी असते ना, आता बोगस पण आलीच नसते.
ऐका एक मिनिट, नाही. नाही, नाही. आमचा शेतकरी ऐका एक मिनिट.
इतर केंद्रावर 10-10 शेतकरीच रोजचे येत होते.
असं नसतं. तुमचं म्हणणं बरोबर आहे की एका एका थांब बाबा, 2 मिनिटं. एका तुमचं म्हणणं बरोबर असतं की एकदम 25 लोक येतात, 50 येतात ना, बरोबर ना? गमत काय असते की आपली खरेदी नोव्हेंबर डिसेंबर सुरू होते, बरोबर? आपल्याला 2 महिने मुदत येते आणि आपण जे नोंदणी करतो ज्यावेळेस ती किती असते? सरसकट असते, 1000 लोक, 1200, 1400. आणि आपण जेव्हा शेड्युलिंग सोडतो ना, तेव्हा ती कशी निघते की 2 महिने निघते. त्यामुळे शेतकऱ्याच्या दिवसाला 25 येतात, 50 येतात आणि आपली मुदतवाढ ही एकदम येत नसते, ती दर महिन्याला शेतकरी बघून असते. त्यामुळे काही केंद्रावरती 10 दिसतात, काही नंतर 25 दिसतात, काही वरती 100 बी येतात, असं असतं ते शेड्युलिंग.
नाही, पण आपल्या केंद्राला आहे ना 200-200, 250-250 शेतकरी एक एकाच दिवसाला आले.
तसं नसतं.
जिथं चालू झालं ना का तो केंद्र रात्री 1 वाजेपर्यंत
तुमचं म्हणणं बरोबर आहे. त्याच्यामुळे काय झालं की ऐका, काय झालं की ऑनलाईन शेड्युलिंग सुटलेली होती. मध्यंतरी काय झालं, 16 ते 29 जानेवारीमध्ये आपल्या आधारचा इश्यू झाला होता. केंद्र आपले
ठीक आहे, मी बोलतो साहेब, आता या शेतकऱ्यांना बुधवारपर्यंत त्यांचं काय?
सोमवार, मंगळवार, बुधवार 3 दिवसामध्ये एवढ्यांचे जे जनरल पेमेंट आहेत सर्वांचे पेमेंट करण्याचा तरी आमची आहे. सर्वांचे पेमेंट होणार म्हणजे होणार, पण जे जनरल आहेत त्यांचेच होणार, जे बोगस आहेत त्यांचे एखादं पेमेंट होणार नाही, त्याची गवाही मी घेऊ शकत नाही. आणि जे बोगस आहेत त्यांचं पेमेंट आम्ही करणार नाही.
आपलं मुद्दा आणि नाव सांगा.
माझं नाव सागर बाळासाहेब सोनवणे, मी उपप्रादेशिक व्यवस्थापक आहे.
नाही, बोगस तुम्ही कशावरून?
News reporter Deepak Chande, Mashal news network.